Anytime, every time. Blue sky, sunshine, outside on my mind. Outside on my mind.
इचलकरंजी महापालिकेच्या वतीने वसुली कर वसुली करताना दुजाभाव होत असल्याचे नागरिकातून बोलले जात आहे. याबाबतचा एक प्रसंग गांधी कॅम्प गल्ली परिसरात घडला. त्याच मालमत्तेला गतवर्षी कर विभागाने सकाळी सील केले होते आणि रात्री कोणताही कर न भरून घेता सील काढून देण्यात आले होते. आता वर्षानंतर पुन्हा इचलकरंजीच्या बड्या अधिकाऱ्यांना नातेवाईक असल्याचा फोन देत संबंधितांनी जप्ती वसुलीसारखी कारवाई टाळली आहे. या घडलेल्या प्रकारामुळे परिसरात महापालिकेतून होत असलेल्या दुजाभावाच्या वागणुकीची चर्चा ऐकावयास मिळत आहे. याबाबत आम्ही कर विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता यांनी कारवाई थांबवली नसून संबंधितांना पैसे भरण्यासाठी मुदत दिली आहे. वेळेत पैसे नाही भरले तर कारवाई होणार असे सांगितले.